नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत. मॉर्निंगचे झालेले आहे, आता सहा वाजलेले आहे जस्ट, आणि राईडला निघलेलं आहे. आता प्लॅन झालेला आहे, म्हणजे प्लॅन तर बऱ्याच दिवसापासून होता, पण तो आज फिक्स झालेला आहे. आणि हां, आता सगळं काही रेडी आहे, बाकी चहा पितो आणि जस्ट मिळतो. अदर मेंबर वाट बघताय, त्याच्यामुळं आज थोडा लेट पण झालेला आहे. आता काळोख अंधार आहे, पण अर्ली मॉर्निंग राईड प्लॅन आहे. म्हटलं चला, बऱ्याच दिवसानंतर काय group ride प्लॅन होती, तर त्यासाठी माझ्यासोबत असणार आहे आज मयूर, एक न्यू मेंबर झालेला आहे मयूर, आणि त्याचबरोबर दुसरा आहे आपला तो वैभव कापडणीस, आणि मी आणि मयूरचाच एक फ्रेंड आहे तो पण सोबत, असे आम्ही चार जण आहे. तर निघतोय आता, वेट न करता आपण आपल्या राईडची सुरुवात करूया. तर हां, तर चला मग.
Tried to leave myself behind, looking for a better place, not to stay alone. Gain our trust and you chose to break it. Asked for truth, but you only fake it. Thought you said what we had was sacred. It's all lies, all lies. I was broken and isolated.
आता मयूरला किती टाईम लागेल काय आयडिया नाही मला, त्याला एकदा कॉल करून बघतो मी. ओव्हरऑल बाईक तर एकदम क्लीन आहे, काय धुवायची पण काय गरज नाही. म्हटलं राईडच्या वेळेस मस्त चकाचक बाईक धुवून काढावी, पण आता तशी काय गरज पडली नाही. मी एकदा वैभूला आपला मयूरला कॉल करून बघतो. मयूर आलेला आहे इथेच आहे, S B I I C I C बँकच्या इथे. ठीक आहे, निघूया आता. Let's have to phone.
जोरात भाऊ. हा का फ्रेंड आर्यन प्रशांत रे, प्रशांत. चला मग लेट झालेलो आहे आपण. ए बी बी सर्कलला निघू. चलो. आत्ता मजा येईल, आत्ता खास मजा येईल आपल्याला राईड करायला. तसेच आपल्याकडे आहे आता hornet two point zero. असं वाटलं नव्हतं प्रत्यक्षात बघेल मी, पण भारी आहे तेवढं. आज राईड पण भेटते करायला. खरं तर हा जो राईड प्लॅन होता तो आमचा जो होता दोन वीक अगोदरच होता. त्यावेळेस असं झालं की नेमकी माझी पण जे आहे तब्येत खराब होती थोडी, त्यामुळे मी राईडला कंटाळा केला त्यामुळे काही जमलं नाही, पण आता निघालो आहे तर चला म्हटलं आज खास तशी मजा येईल राईडला. निघाला निघाला सकाळचे वाजलेले आहे साडेसहा आणि मजा आहे यार, तशी मजा म्हणजे खूप मजा आहे. राईड तर राईड आहे बाबा, राईड तर राईड. हे बघा V three Hornet two point zero, इकडं one sixty R Hornet.
I'm overheated, can hardly sleep at night, doing crazy dreaming. You're the reason why.
Issue येत नाही ना बाईकमध्ये?
काय
बाईकमध्ये इश्यू काही इंजिनचा
काय नाही अजून तर नाही काही.
सध्या म्हणजे ऑन हे ह्या मॉडेलमध्ये भरपूर अरे फॉल्ट
हा बोलले पण मला तर काय आलं नाही काही.
इंजिन ऑइल लीकचा येतो आहे.
ते म्हणजे ना माझं पण झालं होतं, पण त्याने काय केलं, हे असतं ना रबर असतं ना इथलं, ते उलट करून दिलं नाही का, त्याच्यानंतर काहीच प्रॉब्लेम नाही आला.
हां हां हां
आपण इथं गेलं
हिच्यात जास्त मेन प्रॉब्लेम तोच होतो, इंजिन ऑइल लीक होतं आहे आणि इथलाच कोणता तरी फायबरचा पार्ट तो लूज होतो आहे हॉर्नेट टू पॉईंटमध्ये.
आणि ना
आता ते कितपर्यंत क मोजक्या याच्यात आहे का सगळ्या याच्यात आहे तो इश्यू? आता स्टार्टिंगला v three होती ना, व्ही थ्रीमध्ये नाही का पुढचं जे टँक होती ना प्रेस झाली का ते डायरेक्ट निघून यायची बाहेर दोन्ही, तो इश्यू होता.
हा हा टँक हा ओपन होऊन जायचं दोघं साईड. तो प्रॉब्लेम होता पहिले.
स्टार्टिंगला आता नवीन मॉडेल काढलं थोडेफार इश्यू राहतात, नंतरून येणाऱ्या बाईक्स थोड्या अपग्रेड करून टाकतं मग ते काय असतील ते इश्यू.
नंतर काय आलं ते फक्त ते चेंज केलं नाही का, मी उलटा गेलं नाही का, नंतर काय प्रॉब्लेम नाही.
हां
मला वाटतं घरूनच निघलेलं नाही तुम्ही.
हा
मला वाटतं तुम्ही लोक निघलेच नाही घरून.
अरे तुला बोला ना पार्किंग, तू फोन केला ना, मी तेव्हा पार्किंगलाच होतो, बाईकच काढत होतो तेव्हा.
एटीएम एटीएम वर गेलो अजून परत मग पटकन पळापळ. हाय हाय आलाय तर
अरे
चला मग टाईम झालेला आहे.
आपणच होत ना दोघं.
हां
लोकेशन लावून घेतो.
हा लोकेशन लावून घे, की आता मला आयडिया नाही, मी काल मॅपवरती बघितलं आहे, भारी लोकेशन आहे.
अरे कडक लोकेशन आहे.
अरे मला वाटलं ना तो कसा करतो ते वाटलं का मला आधी.
अच्छा अच्छा अच्छा.
हो म्हटलं एम सर्कलला काय.
vaitarna dam दोन दाखवतं बरं का.
कसारा करतो डॅम तो एवढा मोठा डॅम नाही आहे आपला, मेन पॉईंट इकडेच आहे.
नाही रे दोन नाही डॅम तसे व्ह्यू एक एक इकडं दाखवते इगतपुरीच्या पुढे नाईंटी फोर किलोमीटर.
अच्छा अच्छा. हा तो चौऱ्याण्णव किलोमीटर आहे.
हम्म.